ठेवा चालू. Okay, very good.
सुक्या कचऱ्यापासून ही पुनर्वापराच्या वस्तू तयार करू शकतो. यासाठी आपण कित्येक ठिकाणी ओला कचरा आणि सुका कचरा असा पडलेला दिसला बघितला असेल. तो जर आपण वेगळा करत असला हाताने तर वेळ वेळ जाईल. त्यापेक्षा हे ह्याच्यावरच ठेवला आणि जर वेगळा वेगळा केला तर आपला वेळही वाचेल आणि आपले कष्टही.
अँटी स्लीप आला अलाराम ड्रायव्हरसाठी. जर ड्रायव्हर गाडी चालवत असताना जर ड्रायव्हरला झोप आली तर ना ना.
ओके. हा, हे कसं तयार केले सांगा. I O टीचा वापर करून बनवलेले बहुउपयोगी स्मार्ट डस्टबिन सांगा बाळा.
हा? अं, हे
बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात, बोला. टी व्ही चॅनल, हां बोला.
I O टीचा वापर करून
बांधव ग्रुप यूट्यूब चॅनल, हां.
उद्देश ओला कचरा व सुका कचरा एका जागी जाऊ नये किंवा कचरा कुठेही टाकला जाऊ नये. उपकरणासाठी लागणारे साहित्य Arduino Uno, I R sensor, dustbin, remote car इत्यादी. अ, साधारण रोजच्या जीवनातील माहिती. अ, धाव या धावपळीच्या काळात माणसाला ओला कचरा व सुका कचरा वेगळा टाकण्याचा कंटाळा येतो. यासाठी आम्ही स्मार्ट डस्टबिन हे बनवले आहे. हे स्मार्ट डस्टबिन हे करतो. इकडं इकडं स्मार्ट डस्टबिन आपण असा हात केल्यावर उघडतो आणि हे ब्लूटूथवर कनेक्ट होऊन चालतं. असे स्मार्ट
ब्लूटूथ कनेक्टर आहे का तो?
एक ॲप घ्यावा लागतो, त्यावर चालतो.
कोणता ॲप आहे?
Arduino card, Arduino card.
कुठला? त्याला जोडलं आहे का तुम्ही?
हां,
हे काय मशीन आहे हे?
हे power bank.
Power bank. Driving करताना झोप लागल्यास तात्काळ जाणीव व्हावी ह्याच्यासाठी आहे का? कोणतं हे बनवले?
River cleaner machine, river cleaner.
हा, River, हां, नदी साफ करायचं. ते कसं करायचं?
जशी बोट आपली सोडतो ना पाण्यात, तशी ह्या सोडायचं. जो प्लास्टिकचा कचरा असतो ते करमत
हम्म, हम्म. काय बनवलंय तुम्ही?
Safe ironing at home.
हा,
Safe ironing at home.
बरं बरं. काय बनवलंय तुम्ही हे?
ह्या वाहनांच्या गतीमुळे आहे ना हे शाफ्ट फिरतं. हे शाफ्ट फिरल्यामुळे आहे ना, हे शाफ्ट फिरल्यानंतर खाली डी सी मोटर आहे, मग ती डी सी मोटर पण फिरती, मग त्याच्यापासून विद्युत ऊर्जा निर्मिती होती. मग ती विद्युत ऊर्जा
गतीज ऊर्जेची यांत्रिक ऊर्जा आणि मग विद्युत वीज निर्मिती होणार का? बरं बरं बरं, ओके.
अपघाताची सत्य त्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड होणार आणि याच्यात जी पी एस बसवायचा आहे. त्यामुळे जर ॲक्सिडेंट झाला तर ते घरच्यांपर्यंत पोहोचवण्याचं जे काम आहे ते जी पी एस. एक मिनिट. आपली वेळ ही वाचते. जसं की आपल्या घरी जे अपंग माणसं असतात त्यांना म्हणजे स्वच्छता करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. त्यांच्यासाठी हे उपकरण खूप फायदेशीर आहे. आणि
स्मार्ट डस्टबिन का कसं आहे सांगा.
हो. अ, जर ह्या ऑर्डिनो समोर कचरा आपण दाखवला ना तर तर हा मॉइश्चर सेन्सर आहे की नाही, त्याच्यातनं कळतं की आपण कुठल्या प्रकारचा कचरा टाकला आहे, म्हणजे सुका कचरा आहे हा ओला कचरा आहे. आता कचऱ्याच्या माध्यमातून आग लागते, मग जर आग लागली ना तर ह्या फायर सेन्सरच्या माध्यमातून आपल्याला कळणार की आग लागली आणि इथला हा जो बजर आहे ना तो वाजणार.
छान.
आणखी एक कागद प्रोटोटाईपचा.
फायर फायटर रोबो बनवलाय का? तो आता गेलेला बाहेर का? तिथला कुठं गेला?
मग आत्ता करते. हो, सॉरी. हां दीदी, काय बनवलंय? खंडा लोणंदवरून आलाय का? कसं आहे हे?
ही कार आहे.
ॲटो स्मार्ट कार, हां.
जेव्हा लहान मुलं किंवा अ, जे ॲक्सिडेंट झाल्यावर लोक आत अडकतात ना आणि त्यांची डेथ होऊ शकते ना, त्यामुळे त्यासाठी ही कार बनवली आहे. ह्याच्यात तीन सेन्सर लावले. हा सेन्सर, ह्याला गॅस सेन्सर बोलतात. आता सगळी कार लॉक झाल्यावर ह्याच्यात कार्बन डायऑक्साईड वाढणार, ऑक्सिजन कमी होणार, मग तो डिटेक्शन करायला हा सेन्सर आहे.
हं,
इथं एक टेम्परेचर सेन्सर लावला. ह्यातलं जे टेम्परे टेम्परेचर असतं ना, ते डिटेक्ट करण्याचं काम हा सेन्सर करतो. आणि तिसरा मोशन सेन्सर आहे, मोशन डिटेक्ट करतो. मग जेव्हा ही तिन्ही कंडिशन होणार ना, तेव्हा ही कार आपोआप ओपन होणार आणि डोअर खोलणार.
हं, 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 हं. ओके, काय आहे नाव आपलं? Rice coding machine using cycle pedal. कसं आहे मग दाखवा.
म्हणजे आपण धान्याच्या दुकानामध्ये बघतो की धान्यामध्ये किती मातीत सूक्ष्मकण किंवा धूळ भुसा असतो. ते आपण घरी धान्य आणल्यावर ते नीट करायला वेळ जातो. म्हणून आपल्या वेळेची बचत व्हावी आणि जास्तीत जास्त स्वच्छ धान्य मिळावं यासाठी मला ही संकल्पना सुचली. हे अशा प्रकारे वर्क करते.
हं, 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 हं.
म्हणजे हे जी डस्ट आहे धान्यामधले ते खाली पडणार आणि जे चांगलं स्वच्छ धान्य इकडे येणार.
हं, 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 हं. मग ते कसं निवडायचं केलं तुम्ही?
ह्याला दोन जाळे लावले.
हालतंय का ते?
हां, हे बॅटरीवर फक्त हे मोठे मोठे खडे त्या त्या.
हं. हं, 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 हं. Okay, very good, very good. हो हो, ओके. बाई, कसं बनवलंय? कोणी तू बनवलं? कोणी बनवले? कसं बनव हे? कसं रिमोटचं हे कसं? कोण कुठलं आहे तुमचं ते का हाईट? हां, कसं बनवलं? ऊस काय? बरं बरं, कुठं लावणार मग ऊस? कुठं लावणार मग? ह्याला जोडायचं आहे का? दाखवा की जोड. हे तयार केलं का तुम्ही? हे तयार केलं का? हां, दाखवा कसं केलं.
आता नाही वर्क होते.
नाही, असू दे की, मग नुसतं दाखवा तर.
ह्यातनं ऊस टाकायचा, खाली कट करणार.
हम्म.
मग एक साईडच्या टिपऱ्या करून ह्याच्यातनं खाली येणार आणि सऱ्या पाडता पाडता सरीत पाडणार.
हे ट्रॅक्टर जोडायचं आहे का त्याला? बरोबर. हे कसं तयार केलं ट्रॅक्टरचं ते?
पी व्ही सी पाईपपासून असं त्याचे गिअर गिअर बॉक्स आणले विकत, ते गिअर बॉक्स त्याला लावले तर टायर पण विकत आणून त्याला फिरते केल्या तर रॉड टाकून.
हे हे विकत आणलं का हे रिमोटचं?
हा रिमोट तर त्याचा सेन्सर हे सगळं विकत आणलं, ट्रान्समीटर रिसिव्हर.
ते किती खर्च आला साधारण?
सगळ्याला साधारण आठ आठ हजार आलाय, दोन हजार ठेवलेले
हम्म, बरोबर.
सगळं मागे नाही टायर हे सगळं.
बरं बरं बरं. छान बनवलं आहे. ओके. हे कसं आहे बाळा? वॉशिंग मशीन कपडे धुवायचे. त्यात टाकायचे का?
तिकडे वाळवायला.
ते वळवायचं कसं? म्हणजे व्यायाम बी होतोय, सगळंच होतंय का? मग ती मोटर आपली काय केली?
अल्टरनेटिव्ह इलेक्ट्रिसिटी तयार करते.
ती लाईट बी तयार होते का? मग लाईट कुठं तयार होते?
ते दाखवलं नाही.
हम्म. हम्म. ओके. हे तुमचं हे कोण? मग एक्झामिनर आहे का तुम्ही? सर नाही ना? कोण आहे इथं स्मार्ट डस्टबिन? झालंय.
कसं आहे हे सांग, कसं आहे? होममेड.
Homemade grand grinder.
बर, हां.
ह्याच्या हे घरी बनवलेलं आहे. डोंगरात दगड आणून बनवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. काय आहे म्हणजे दळायचं जात आहे का?
हा, त्या.
सांगा जरा हे कसं बनवलं, कसं बनवलंय हे?
ह्याच्यात एक डीसी मोटर वापरली, एक पाईप आणि वुडन त्याच्या साह्याने ह्याच्यात धान्य टाकलं आणि धान्य धान्यात मी घाण सगळं त्याच्यात दूर करणार.
बरं बरं बरं. हे सांगा जरा मॅडम.
हे उपकरण खरं तर आपण जे ज्या लोकांना दिसत नाही त्या लोकांसाठी केलंय.
हां, सांग. मल्टी फीचर्स वॉकिंग स्टिक. बर बर बर.
जर पुढे काही त्या लोकांसाठी पुढे काही अडथळा आला तर मग हा सेन्सर डिटेक्ट करतो.
अंध लोक वगैरे असतात. हां हां हां.
बोट पाण्यामध्ये जर डिटेक्ट करायचं असेल तर हा सेन्सर डिटेक्ट करतो.
ओके ओके. सांगा हे कसं आहे?
हे soul changeable shoes आहे.
Sole changeable shoes. हां, हे कसं?
आपण ट्रॅव्हलिंगला जातो तेव्हा आपण दोन तीन शूज कॅरी करतो, त्यामुळे बॅग जड होती. मग त्या जागी एकच शूज घ्यायचा आणि हे सोल्स कॅरी करायचे.
हम्म.
यामुळे हे लाईट वेट आहे, त्यामुळे ह्याचं काय म्हणजे कॅरी करायला इझी. आणि हे अटॅच आणि डिटॅच होतं. यासाठी मी परमनंट मॅग्नेट वापरले. या मॅग्नेटचं नाव एन ट्वेंटी
घसरत नाही ना ते, निघत नाही ना मॅग्नेट?
आहे. आणि हे मॅग्नेट ट्रॅकिंग, हायकिंग आणि रनिंगसाठी देखील यूज करू शकतो. मग याने आपल्या बॅगेत कमी वजन होतं आणि हे लाईट वेट आहे आणि वापरायला सोपं आहे. मग आपण हे जे सोल्स आहेत ते देखील आपण
वापरू शकतो. Okay, very good. हे कसं आहे जॅक सांगा गाडी.
Design and fabrication motorisation sir jack आहे हा सर. आपण जेव्हा फोर व्हीलर ट्रॅव्हल करतो तेव्हा हा आपण जेव्हा आपली गाडी पंक्चर होते तर आपण जॅक लावतो, तर तो हाताने किंवा पायाने जॅक फिरवावा लागतो. तर आपण हा जॅक ना इलेक्ट्रिकल बनवलेला आहे, जो आपण सोलार, बॅटरी आणि इलेक्ट्रिकवर पण चालू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. वर येणार का ते? Okay okay. हे कसं आहे madam?
Transport stair climber robot आहे हा. हा एक.
त्याच्यावरती ठेवून आपण जिनावरून वर आणू शकतो किंवा
Good transport star climb robot. रोबोच आहे का एक प्रकारचं? बरं बरं बरं. कसं तयार काय यूज?
ह्या ह्या स्विचच्या साह्याने आपण हा जिनावरती चालवू शकतो. आता फक्त याच्यात
जिन्यातनं बी चढतंय का पायऱ्यात ना?
हा, फक्त हे छोटं ह्याच्या इथं ठेवायसाठी, हे मोठे केले की चालतं.
Okay okay. हा, हे सांगा माहिती, कसं बनवलं हे?
हे G P S tracking scooter आहे. यामध्ये G P S tracking set केलेले आहे. जर एखादे लहान मूल बाहेर खेळायला हे घेऊन गेलं तर त्यांच्या पालकांच्या फोनमध्ये पण G P S tracking set असतं.
इलेक्ट्रिक स्कूटर आहे का?
नाही, त्यांचं नाव चुकलं.
हा.
नाव चुकलंय त्यांचं त्यांना.
बरं बरं.
लोकेशन.
Okay okay. काय बनवलं हे तुम्ही?
शेतीत शेतीत उपयोगी पडणारे यंत्र आहे. सोलार पॅनलच्या मदतीने हे चालवू चालवू शकतो.
बरं बरं, ओके. हे काय बनवलं आहे बाळा तू?
फळं भाजी धुवायचे यंत्र.
बर, कसं काय फळभाजी?
ह्याच्यात पाणी टाकायचं, फळं टाकायची.
कुठल्या शाळेतून आलाय तू?
सौंदर्य.
हां?
सौंदर्य.
हायस्कूल आहे का?
नाही.
प्राथमिक.
हा.
कुठं आली ती?
तापोळा इथल्या तिकडे.
तिथं नाही लिहिलं शाळेचं नाव का?
नाही.
बरं बरं बरं.
हे टाकायचं, मग चालू गोल गोल फिरता आणि मग केमिकल जातो आणि शेतकऱ्याचा मुलाखत.
Okay, very good, very nice. हां, हे काय बनवलं आहे तुम्ही दिदी? शेंगा फोडणी यंत्र.
शेंगा, शेंगाचे जे बाहेरचे शेल असतात ना, ते फोडण्याचे यंत्र तयार केले.
बरं बरं बरं. आपोआप होतं का मग? हम्म, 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 हम्म.
शेंगा जरा जास्त लागतात आपल्याला.
बरं, आणि हे वर काय आहे?
हे अँटी टॅनिक मशीन आहे. आता मोठ्या मोठ्या समुद्रात.
दोन बनवलं तुम्ही?
हो, दोन वर्षाचे.
हां, दोन्ही वर्षाची बी निवड झाली. हे हे एका वर्षाचं आहे, हे कुठल्या वर्षाचं आहे?
हे दोन हजार तेवीस चोवीस आणि हे ह्या वर्षी.
हे काय बनवलं यंदा?
हे अँटी टॅनिक मशीन आहे.
चोवीस.
तर हे बघा, मोठ्या मोठ्या समुद्रात मोठे मोठे बोरे असतात आणि शिप असतात.
हम्म.
शिपचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दानोली.
शाळेचं नाव काय? कुठं आलं?
भिलार, महाबळेश्वर.
भिलार. अरे वा वा, छान. दोन्ही वर्षात चांगलं लक. अभिनंदन. हा हा तुमचं नाव सांगा.
साक्षी
बर, काय बनवलं तुम्ही यंत्र हे? यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात. हं, बोला.
फर्स्ट एड बॉक्स इन x बनवला आहे. हे म्हणजे शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. जर शेत शेतकऱ्यांना शेतात काम करताना जर जखम झाली तर आपण हे उपकरणाचा वापर करू शकतो.
हं.
तर हे मी हे स्विच चालू केलं की इथून आपण फर्स्ट एड किट काढू शकतो आणि वापरू शकतो. ही मोटर जोडलेली आहे.
काय नाव आहे त्याचं यंत्राचं ह्या?
First aid box and
First aid box. Okay okay okay. हां, हे काय बनवलं आहे तुम्ही दीदी? सोलार.
Cultivator.
Solar power बर, हां.
cultivator. हा कल्टिवेटर शेतकऱ्यांच्या खूप उपयोगाचा आहे. म्हणजेच हे अ, जे आहे उपकरण ते अ, शेतीमध्ये शेती भुसभुशीत करतं माती. त्यानंतर आपण खत मिक्स करू शकतो.
खत मिक्स करू शकतो.
हां, बेड.
मग ते आपोआप जात आहे का? ते रिमोट कंट्रोल आहे का?
हां, आपण जो एक ॲप आहे त्याच्यावरतून हे कंट्रोल करू शकतो. तर हे.
Okay, very good, very good. हा, हे काय बनवलं आहे तुम्ही? Multi purpose power tool machine. हां.
दोन कामं सोबत करणार करायला वेळेची बचत होणार आणि वीज पण कमी होणार आणि ते हॅमरिंग आणि ते कटिंग दोन्ही कामं सोबत होणार.
Okay, very good. काय बनवलं हे?
Bend detector machine.
का?
Bend detector machine.
बरं, हे कसं आहे? कार्य काय करतं?
जे कन्सेप्ट का?
कन्सेप्ट काय आहे? Light reflection and अबो
हां, ते काय आहे माहिती का, आम्ही हे म्हणजे हे कसं केले, आम्ही एका ॲपमधून केले हे. म्हणजे ॲप आहे I P webcam pro.
कुठलं ॲप आहे?
ह्याच्याने जर आपण असा हात टाकला ना, हे जे हे जे आपले हात आहे तो स्कॅन करतो पूर्ण आणि ते स्कॅन करून, हा एक्सरे टाईप, हां, मग ते स्कॅन करून ते आपल्या इथं होतं, म्हणजे आपल्या कॉम्प्युटरला हे होतं, पाठवतं.
एक्सरे टाईप रे. हां,
ते प्रोग्रॅमिंग करून आम्ही केले, पण ते आत्ता का होईना झाले कारण इथे नेटवर्कचा इश्यू आहे ना जरा.
बरं बरं बरं, असं असं. हां हां हां. मग त्याच्यातनं काय करणार आपले रक्तवाहिन्या, हाडं वगैरे? म्हणजे एक्सरा का?
नाही, म्हणजे
लहान मुलांच्या काय वेळेस नसा दिसत नाहीत ना.
हां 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 हां, म्हणजे सलाईन लावता.
हा, मग ते आपल्याला ह्याच्यावर दिसतात म्हाताऱ्या माणसाच्या ते.
पण ते एवढं डीपमध्ये नाही आहे, म्हणजे असं वरच्यावर दिसतं, पण आम्ही अजून त्याच्यात हे मटेरियल यूज नाही केलं.
Okay, very good, very good. हां हां, हे काय बनवलं आहे तुम्ही?
सिग्नल.
सिग्नल. बर बर बर. हां, कसं होणार ते वर्किंग?
आता आता हे इकडं ट्रॉफिक हा दहा सेकंदाचा आम्ही टाईम लावतो आणि आम्ही इथं चाळीस पंचेचाळीस लावतो आणि आम्ही इथं दहा सेकंदा लावलं. दहा सेकंदाला म्हणजे आता ॲम्ब्यु ॲम्ब्युलन्स इकडनं आली.
Okay okay. काय बनवलं आहे तुम्ही हे?
हे पाळीव प्राण्यांसाठी पेट फीडर मशीन बनवलं.
हां,
पाळीव प्राण्यांसाठी हे पाळीव प्राण्यांसाठी पेट फीडर मशीन.
बर.
हे आपण जर परगावी काही कामानिमित्त बाहेर गेलो तर त्यांना अन्न देण्यासाठी घरात कोण नसतं, अशा त्यांचे हाल होतात.
हम्म, हम्म, हम्म.
मग या समस्येवर हे उपक्रम आहे. तुम्ही ऑल इंडियातून हे कुठं पण कुठेही गेलात तरी हे ऑपरेट करू शकता मोबाईलच्या माध्यम.
म्हणजे तुमच्या मोबाईलवर दिसणार का याचं?
हां, आणि ते मोबाईलच्या माध्यमातून खाद्य देऊ शकतो.
सी सी टी व्ही जसं घरातलं दिसतंय तसं त्या टाईप वर्किंग करणार का हे तिथं?
हां, ॲप आता आपलं मोबाईल. हां, वर्किंग करणार ना, ॲपच्या माध्यमातून करतं. आता.
हम्म, हे काय आहे? हम्म, बहुतेक झालंय. हां हां हां, Bandhav group YouTube channel, Bandhav group Vijay Bhandare.
हां, हे काय बनवलंय सांगा दीदी.
हे कंपोस्ट श्रेडर आहे.
हम्म.
यामध्ये ना आपण आपला जो घरगुती
पेंडेलावर चालणारे कंपोस्ट सेडर.
श्रेडर,
हां, बर.
म्हणजे आपला जो वेस्टेज जो घरातला कचरा असतो ना, ओला कचरा, तो आपण यामध्ये टाकतो.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये इथून तुकडे होणार त्याचे, तुकडे ते सुकवायचे.
बर.
सुकवल्यानंतर मग ते यामध्ये टाकायचं. हा वेगळा पार्ट आहे, हा वेगळा पार्ट आहे. आणि इथे एक ब्लेड आहे आणि खाली त्याच्या
मग काय होणार ते कचरा बाजूला करून?
नाही, कचरा नाही हा, ते वाळवलेलं जे आहे ना.
हम्म, हम्म, हम्म. Okay okay. Science S C I X exhibition. अरे वा, कराड पुणे बस. अं, मॅडम कसं हे बनवलं आहे दीदी?
म्हणजे जे अपंग लोक असतात ना.
हं, आपण बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर बोलत आहात. इन्स्पायर अवॉर्ड एक्झिबिशन. कुठून आलाय तुम्ही? D L E P C म्हणजे काय?
District level.
District district level exhibition. हां, बरं बरं. हां, का हो? हां दीदी, हे काय बनवलं आहे तुम्ही? Automatic cup
Automatic cup washer.
Washer. बरं, काय केलं आहे तुम्ही?
हाँ, ये ये छोटी चाय की टपरी घर में भी इस्तेमाल कर सकते हैं और पाँच मिनट में दस कप वॉश होकर निकल सकते हैं.
हां,
नीचे
ॲटोमॅटिक वॉश होणार का?
नीचे डिश डिश रखने का और उसमें पानी, फिर ये गोल घूमेगा, फिर पाँच मिनट में से पाँच.
किधर से आए? स्कूल का नेम क्या है तुम्हारा?
जिला परिषद उर्दू प्राइमरी स्कूल नाकिंदा.
किधर?
नाकिंदा.
हां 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 हां. इकडं मोरगिरीला वेगळी उर्दू स्कूल एक, मोरगिरी पाटण. ओके वेक. काय बनवलं? एक्झामिनर आलं.
तुम्ही समोर आला की फॅन थांबतो, लांब गेला की फॅन बंद होतो. तुम्ही समोरात फॅन बंद आहे, लांब गेला की चालू होणार.
हे काय केलंय तुम्ही?
की लहान मुलं बोट घालतात ना, म्हणजे तुम्ही समोर आला की फॅन थांबतो.
हां हां हां
एक मिनिट मागे सारखा फक्त.
समोर आलं की थांबतोय का फॅन?
थांबतो फॅन, तुम्ही समोर या. थांबला फॅन.
मग लहान मुलांना हे नाही म्हण का?
बोट कट होऊन त्याचं, लांब गेला की परत चालू होतो.
हम्म. मग त्याला काय केलंय तुम्ही? काय ह्याला नाव आहे?
ह्याला सेफ प्रो फॅन सिस्टीम.
हां, सेप्रो फॅन सिस्टीम.
हां, म्हणजे एक ही सिस्टीम काय ठेवली आम्ही, कारण की हे कुठल्या पण फॅनला लावता येतं.
म्हणजे कसं काय?
हे युनिट आहे ते.
हम्म. बरं, ते
आणि कॉस्ट कमी ठेवली आम्ही साडेतीनशेपर्यंत.
साडेतीनशे काय?
साडेतीनशे रुपयापर्यंत तुम्हाला हे सगळं सर्किट मिळून जातं आणि तुम्हाला कुठल्या पण फॅनला बसवता येतं. म्हणजे आम्ही एकच वायर फक्त बदलतो.
बरं. हे को कोणी बनवलं हे?
हे मी बनवलं आहे.
हां, कुठलं मोना स्कूल का?
मोना स्कूल.
म्हणजे तुम्ही बनवून देणार आहे का त्याला पाहिजे असेल तर?
हे आम्ही विकणार हे सर्किट, तो त्याच्या त्याने लावू शकतो.
बरं. मग तुमचं नंबर वगैरे द्या आम्हाला. कसं आम्ही भेटणार तुम्हाला?
नाही, आत्ता हे प्रोटोटायपिंगला आहे, हे प्रोटोटायपिंग स्टेजला आहे, अजून प्रोडक्शन लेवलला नाही आहे.
हं, मग आम्हाला पाहिजे असेल तर मिळू शकतो?
मिळू शकतो, पण अजून ह्याचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे.
हं, हं, हं. हां, बोला दीदी, हे काय?
एअर प्युरिफाईंग मशीन आहे. It air purifying machine.
काय? Air puri.
Air purifying machine हे तुम्हाला यूज करतो. It it helps you to remove bacteria, harmful particles from the air. आपण जसं इथून स्विच ऑन करतो, fan start to sucks the air and through car air filter it will.
एक मिनिट हा, एक.